या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
Sitting comfort, Kaizen engineers Ahmednagar, Tejas Vijay Ingale. काश्मीरपासून केरळपर्यंत विविध राज्यात धावणाऱ्या सरकारी उपक्रमातल्या प्रवासी बसेस असोत की खाजगी लक्झरी बसेस, स्कूल बस असो की कामगारांची वाहतूक करणाऱ्या, त्यातील बहुतांश प्रकारच्या वाहनांमध्ये कायझेननं बनवलेली आसनं फिट केलेली असतात. एकेकाळी अशा आसनांचं केवळ फॅब्रिकेशन करून देण्याचं काम करणारा हा उद्योग आता संपूर्ण सिटिंग सोल्युशन्स देतो. आता देशभराबरोबरच काही आखाती देशातही Tejas विजय इंगळे यांच्या कंपनीची ही उत्पादनं जाऊ लागली आहेत. उद्योगाची पायाभरणी.
कान्ह देशात भालोद इथे जन्म आणि शिक्षण. मुंबईत व्ही जे टी आयमधून टेक्स्टाईल इंजिनिअरिंग. गुजरातेत एकोणीसशे ऐंशीच्या दशकात काही काळ टेक्स्टाईल उद्योगात नोकरी आणि आयुष्याच्या एका वळणावर अहमदनगर इथं उद्योगाची उभारणी. विजय इंगळे यांचा हा आगळा वेगळा प्रवास. विजय यांनी एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान व्ही जे टी आयमधून टेक्स्टाईल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. गुजरातेत अहमदाबाद इथं एका मोठ्या टेक्स्टाईल उद्योगात त्यांनी चांगल्या पगाराची नोकरीही मिळवली. पण स्वतःचं काहीतरी उभं करण्याची आकांक्षा आणि महाराष्ट्रात परतण्याच्या तीव्र इच्छेतून ते अहमदनगर इथे दाखल झाले. त्यांचे बंधू हेमचंद्र तिथेच एल अँड टी कंपनीमध्ये नोकरी करत होते. स्वतंत्र कामांची संधी पाहून हेमचंद्र आणि विजय यांनी क्रॉम्प्टनच्या मोटारींसाठी लागणारी बॉडी तयार करणारं मशीन शॉप उघडण्याचं ठरवलं आणि त्यातच सहभागी होण्याचं ठरवून विजय हे नगरमध्ये आले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मयूर इंडस्ट्रीजचा हा उद्योग सुरू झाला. रोलिंग, फॅब्रिकेशन, मशिनिंग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया तिथं होत. विजय त्यात प्रॉडक्शनची आघाडी सांभाळत आणि हेमचंद्र मार्केटिंग आणि बिझनेस डेव्हलपमेंट. हा व्यवसाय चांगला चालला. त्यात नैसर्गिक वाढही चालू होती. या वाटचालीत कायझेन इंजिनियर्स हा त्यांचा नवा उद्योग एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सुरू झाला. तिथं विविध वाहनांना लागणाऱ्या सीट्सचे स्टील फ्रेम्स तयार होत असे. ही संधीही वेगळ्या प्रकारे त्यांच्यासमोर आली. तेव्हा रांजणगाव इथं टी व्ही एस ग्रुपची हरिता ग्रामर नावाची कंपनी सुरू झाली. हरिता ग्रामरला विविध ट्रान्सपोर्ट वाहनातील सीटसाठी लागणाऱ्या स्टील फ्रेम फॅब्रिकेशन आवश्यक असत. तिथल्या या पुरवठ्याची जबाबदारी घेण्यासाठी इंगळे परिवारानं नवं युनिट उभारलं. याच दरम्यान दोन हजारच्या नंतर हेमचंद्र इंगळे यांनी आपल्या या उद्योगाबरोबरच रिअल इस्टेटच्या क्षेत्रात वाटचाल सुरू केली. काही काळानं ते पूर्णपणे त्यात उतरले आणि उद्योगाची जबाबदारी विजय इंगळे यांनी पूर्णपणे सांभाळण्याचं ठरवलं. हरिताच्या गरजा वाढतच होत्या. फॅब्रिकेशन बरोबरच त्यांना पावडर कोटिंगही लागत होतं. त्याचंही एक युनिट पुढं कायझननं सुरू केलं. आपण फॅब्रिकेशन आणि पावडर कोटिंग करतो आहोतच, तर फोमसह पूर्ण सीट तयार करण्याचाच उद्योग का सुरू करू नये? या विचारातून दोन हजार दहाच्या दरम्यान त्यांनी नवनवे पर्याय शोधायला सुरुवात केली. त्यातून गोव्यात टाटाच्या पॅसेंजर व्हेकल्सच्या बॉडीज बनवणाऱ्या ए सी जी एल या कंपनीनं त्यांना पहिली संधी दिली आणि गाड्यात बसणारी संपूर्ण सीटच तयार होण्यास कायझेनमध्ये प्रारंभ झाला. यासाठी फोम, रेक्झिन, शिलाई या सगळ्या व्यवस्था त्यांनी अहमदनगरमध्येच उभ्या केल्या. काही काळातच या सर्व प्रक्रिया इनहाऊस सुरू झाल्या.
आणि आता यासाठी लागणारा सगळा कच्चा माल त्यांच्याकडे येतो. फोमपासून शिलाईपर्यंत सर्व गोष्टी त्यांच्याकडेच बनतात आणि तयार होतात आणि तयार सीट तिथून बाहेर पडून थेट संबंधित वाहनांमध्ये फिट होतात. हा पूर्णपणे वाढलेला उद्योग आपल्या मुलाला नक्कीच आकर्षित करेल असं त्यांना वाटत होतं आणि पुढं मात्र ते सत्यातच उतरलं. Nextgen उद्योजक Tejas विजय इंगळे यांचं योगदान. सन दोन हजार दोनमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण करून एक तरुण कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये इन्फोसिस या I T कंपनीत निवडला जातो. देश परदेशात मिळून जवळपास अकरा वर्ष त्याच क्षेत्रात आणि त्याच कंपनीत काम करतो आणि अखेर आपल्या घरच्या उद्योगाच्या ओढीनं आय टीमधली ए सी कल्चर नोकरी सोडून शॉप फ्लोअरवरच्या दणदणाटी आवाजाच्या सीट निर्मिती उद्योगात स्वतःला रुजवतो. अहमदनगर इथल्या कायझेन इंजिनियर्सचे Tejas विजय इंगळे यांची ही आगळी कथा. सन दोन हजार तेरामध्ये या उद्योगातल्या त्यांच्या आगमन आणि त्यानंतरच्या कामगिरीबद्दल जाणून घेण्याच्या आधी त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेल्या कंपनीबद्दल, त्यावेळच्या परिस्थितीबद्दल आपण थोडक्यात जाणून घ्यायला हवं. वडील विजय इंगळे यांनी गुजरातेतली नोकरी सोडून अहमदनगरमध्ये आपल्या बंधूंसोबत उद्योगाला सुरुवात केली आणि एका वळणावर प्रवासी वाहनांसाठी सीटचं फॅब्रिकेशन तयार करून देण्याचा नवा उद्योग त्यांनी सुरू केला. ते स्वतः टेक्स्टाईल इंजिनियर आणि त्यांची कामगिरी मात्र बहरली ती मेकॅनिकल क्षेत्रात. Tejas यांची आई श्रद्धा या गणित विषयात प्रवीण. बी एस सी मॅथ्सच्या पहिल्या वर्षात असतानाच त्यांचा विवाह विजय यांच्याशी झाला. विवाहानंतरही अहमदनगर इथेच राहून बी एस सीला गोल्ड मेडल मिळवून त्या गुजरातेत आपल्या पतीकडे गेल्या. तिथं राहून त्यांनी गुजरात विद्यापीठातून गणित विषयातच एम एस सी पूर्ण केलं. पुढे ॲडव्हान्स मॅथमॅटिक्समधील फजी टोपॉलॉजी या विषयावर संशोधन करून त्यांनी डॉक्टरेटही मिळवली. म्हणजे एकीकडे Tejas यांचं इंजिनिअरिंग चालू होतं तर दुसरीकडे त्यांची आई डॉक्टर श्रद्धा यांचं पी एच डी. अशा प्रकारे एकीकडे अकॅडमिक्स आणि दुसरीकडे इंडस्ट्री असा दोन्ही बाजूचा वारसा घेत Tejas यांचं करिअर I T क्षेत्रातून सुरू झालं. Tejas सांगतात, मी इन्फोसिसच्या बंगलोर कॅम्पसला ऑगस्ट दोन हजार दोनमध्ये रुजू झालो. वर्षभरातच मला कंपनीनं इंग्लंडमध्ये पाठवलं. बँगलोर, चेन्नई, पुणे यासोबतच U K, U S, Ireland आदी देशातूनही मी कार्यरत राहिलो. दोन हजार सातमध्ये टीना महाजनशी माझा विवाह झाला. ती इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनियर.
तीही आय टीमध्येच कार्यरत. दोन हजार दहामध्ये मुलीच्या जन्माच्या वेळी घेतलेला तीन महिन्यांचा ब्रेक वगळता आम्ही दोघंही भरपूर मेहनत करत होतो. इन्फोसिसमधील माझा ग्राफ योग्य वेगानं पुढं जात होता. तिथला अकरा वर्षांचा अनुभव माझ्यासाठी एखाद्या एम बी एपेक्षा कमी नव्हता. आणि तरीही मला असं जाणवत होतं की मी हीच मेहनत माझ्या स्वतःच्या उद्योगासाठी केली तर त्याचं रिटर्न अधिक मिळेल. या काळात माझ्या वडिलांशी माझी चर्चा चालू असे. त्यांनी कधीही मला त्यांच्या उद्योगात येण्याचा आग्रह केला नाही. मी आलो तर त्यांना आनंदच होणार होता, पण आय टीचं क्षेत्र सोडून मी इकडं रमेन की नाही याबद्दल त्यांना शंका होती. ते सातत्यानं काम करत होते. कंपनी मात्र वाढतच होती आणि मी आलो तर त्याचा उपयोगच होईल हे मलाही जाणवत होतं. कामाचं प्रेशर तिकडंही होतं आणि इकडंही. मी पत्नीशीही चर्चा केली आणि जानेवारी दोन हजार तेरामध्ये इन्फोसिसला तीन महिन्यांची नोटीस दिली आणि आठ एप्रिल रोजी त्या नोकरीतून मुक्त होऊन नगरमध्ये मी परत आलो. पंधरा एप्रिल रोजी मी कंपनीत रुजू झालो. I T company ते प्रोडक्शन कंपनी हे स्थित्यंतर तसं सोपं नव्हतं. ए सीतील सुखद वातावरण आणि व्हाईट कॉलर समाजातील व्हाईट कॉलर जॉब हा एकीकडे आणि ब्ल्यू कॉलर वर्क कल्चरमध्ये अर्धशिक्षितांकडून कामं करून घ्यायची यामध्ये मोठा फरक होता. लोकांचे स्वभाव, कामाचं स्वरूप, शैक्षणिक पात्रता, संवादाची कौशल्य, प्रत्येक गोष्ट अगदी विरुद्ध टोकाची. अशा स्थितीत Tejas यांनी कामाला सुरुवात तरी केली. मालकाचा मुलगा म्हणून कामगारातली प्रतिमा प्रारंभिक आदरासाठी पुरेशी जरी असली तरी कामातील मान पात्रतेतूनच मिळवायचा असतो याचं भान त्यांना होतं. कंपनी, कस्टमर आणि सप्लायर या तीनही आघाड्यांवर त्यांना आधी स्वतःला सिद्ध करणं आवश्यक होतं. पहिली दोन एक वर्ष त्यांनी यावरच मेहनत घेतली. संयमानं परिस्थिती हाताळणं, समोरच्या व्यक्तींच्या चुका पोटात घेऊन सहिष्णुतेनं वागणं, सातत्यपूर्ण सुधारणांकडे लक्ष देणं, अशा टप्प्यांनी त्यांनी कामं पुढं नेण्यास सुरुवात केली. ते आल्यानंतर कस्टमर्सच्या भेटी आणि नवीन बिझनेस डेव्हलपमेंट या आघाडीवर भरीव काम सुरू झालं. योगायोग असा की ते आले त्याच काळात भारत आणि जर्मनी यांच्यात काही औद्योगिक करार झाले होते आणि त्यानुसार भारतातून काही उद्योजकांना महिनाभर जर्मनीत विविध उद्योगांच्या भेटीसाठी नेण्यात आलं. त्यात Tejas यांनाही संधी मिळाली. त्याचा उपयोग करून घेत त्यांनी जर्मनीतील काही कंपन्यांना भेटी दिल्या. प्रगत जर्मन तंत्रज्ञान आणि या क्षेत्रातल्या भविष्यामधल्या संधी यांचं दर्शन त्यांना तिथं झालं.
या सर्व अनुभवातून दोन वर्ष जात असताना ते नवनवे लीड्स शोधतच असत. या प्रवासात त्यांच्यासमोर दोन हजार पंधरामध्ये पहिली संधी चालून आली. त्यांच्या कंपनीतील कामकाजाच्या सुधारणांसाठी एक लीन कन्सल्टंट नगर इथं व्हिजिटसाठी येत असत. त्यांच्या माध्यमातून झहिराबाद इथं अशोक लेलँडसाठी या प्रकारचं काम करणाऱ्या एका मोठ्या बस बॉडी उद्योगातील प्लांट हेडशी त्यांचा परिचय झाला. त्यांना स्टाफ सीट आणि स्कूल बस सीटची आवश्यकता होती. त्यांनी Tejas यांचा संपर्क अशोक लेलँडच्या अधिकाऱ्यांशी करून दिला. हे काम आपण मिळवायला हवं असा निर्धार करून Tejas यांनी सुरुवात केली. कायझेन ही company A C G L सारख्या दिग्गज कंपनीला पुरवठा करते ही बाब लेलँडसाठी सुद्धा आश्वस्त करणारी होती. त्यांनीही कायझेनला संधी देण्याचं ठरवलं आणि इथल्या कामाचा श्री गणेशा झाला. इन्फोसिसमधील मार्केटिंग स्किल्सचा, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन वगैरे सॉफ्ट स्किल्सचा त्यांना तिथं खूप उपयोग झाला. ते सांगतात, मी एकदा भेट घेऊन आलो. महिना दीड महिन्यानं परत फॉलोअप सुरू केला. स्पष्ट नकार येईपर्यंत आपण सतत संपर्क साधत राहायचा हेच धोरण मी ठरवलं. दीड एक महिन्यांनी संपर्क साधला तेव्हा अगदी दुसऱ्या दिवशीच साडेचारशे किलोमीटर अंतरावर असलेल्या झहिराबाद इथं मला बोलवण्यात आलं. कंपनीचे चेन्नईत असलेले जी एम त्या दिवशी तिथं येणार होते आणि मी त्यांच्यासमोरच आपला प्रस्ताव ठेवावा अशी संबंधित अधिकाऱ्यांची सूचना होती. त्याच्या दुसऱ्या दिवशीच माझी दिल्लीतली एक मीटिंग ठरलेली होती. वेगाची कसरत साध्य करत मी झहिराबादमध्ये वरिष्ठांची भेट घेतली. त्यावर समाधानी झालेल्या त्या अधिकाऱ्यांनी एक सॅम्पल दिलं. ते डेव्हलप झाल्यानंतर दोन महिन्यांनी ट्रायल ऑर्डरही मिळाली आणि अशोक लेलँड आमच्या कस्टमर यादीमध्ये समाविष्ट झाला. हे क्षेत्र तसं खूप वेगळं आहे. बसमध्ये बसताना कोणी सीटचं निरीक्षण करत नसतो. बसल्यानंतर आरामदायी वाटणं हे चांगल्या सीट रचनेचं पहिलं वैशिष्ट्य असतं. स्कूल बसच्या सीटची रचना वेगळी, एस टी बसची वेगळी, कामगारांच्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या बसेसच्या सीट तर त्याहूनही वेगळ्याच. साध्या कुशनवाल्या वेगळ्या, पुशबॅकवाल्या वेगळ्या, वापरल्या जाणाऱ्या कुशनची प्रतवारी, जाडी ही सुद्धा वेगवेगळी. लेलँडसोबत काम सुरू केलं तर अनेक लाभ मला झाले. सगळ्यात महत्त्वाचा लाभ म्हणजे त्या कंपनीच्या गरजेनुसार त्यांना आपली कार्यपद्धती आणि गुणवत्ता अपग्रेड करणं गरजेचं ठरलं. त्यातून कंपनीत बऱ्याच सुधारणाही झाल्या. प्रोडक्शन प्रोसेस ते प्रॉडक्ट या प्रत्येक टप्प्यावर त्यांचे वेगवेगळे कडक निकष होते. त्यातून जाताना कायझेन ताऊन सुलाखून निघाली. आपल्या कस्टमरची गरज पुरवायची हे एकसूत्री धोरण ठरवून त्यांची नवी वाटचाल सुरू झाली.
Tejas सांगतात, अशोक लेलँड हा मार्केट लीडर आहे. आम्ही त्यांच्यासाठी काम करतो हे कळल्यानंतर मार्केटमध्ये आमच्या नावाला वजन आलं. त्याचबरोबर आपोआपच आमच्या उत्पादनांची गुणवत्ता वाढली आणि त्यातून एक एक नवे कस्टमर जोडले जाऊ लागले. A C G L, Leyland आणि महिंद्राच्या पाठोपाठ महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात या राज्यातली राज्य मार्ग परिवहन महामंडळं ही आमच्या ग्राहक यादीत आली. ग्राहक यादी वाढल्यामुळे देशातल्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत विविध राज्यात अनेक कंपन्यांच्या प्लांट्सना आम्ही इथून सीट्स देतो. अहमदनगरचं स्थान अत्यंत आदर्श आहे असं त्यांना वाटतं. बड्या शहरातील कामगारांच्या तुलनेत कामगार इथे योग्य मोबदल्यात मिळतात हे एक कारण त्यांना वाटतं. याशिवाय नगर मध्यवर्ती असल्यामुळे त्यांचा पुरवठा असलेली राजस्थानातली अलवर, तमिळनाडूतलं त्रिची, उत्तर प्रदेशातलं लखनौ अशी शहरं साधारण एकसमान अंतरावर येतात. महाराष्ट्रातलं पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर ही शहरं देखील अगदी सहज पोहोचण्याजोगी आहेत. अहमदनगरमध्ये राहून काम करताना वर्क लाईफ बॅलन्स सांभाळणं सोपं जातं हे त्यांचं मत. ते आपल्या उत्पादनांच्या दृष्टीनं चार निकष अत्यंत महत्त्वाचे मानतात: क्वालिटी, कॉस्ट, डिलिव्हरी आणि सर्व्हिस. ते म्हणतात, आम्ही या चारही निकषांवर स्पर्धकांच्या तुलनेत आमच्या ग्राहकांना अधिकाधिक देण्याचा प्रयत्न करतो. सीट निर्मितीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही इनहाऊस ठेवल्या आहेत. त्यामुळे उत्पादनांचे चारही निकष आम्ही आदर्श पद्धतीनं पूर्ण करतो. सप्लाय चेनच्या नेमकेपणातून आमची डिलिव्हरी व्यवस्थाही आम्ही उत्तम ठेवली आहे आणि सर्व्हिसवर आमचं विशेष लक्ष असतं. कुठल्याही कस्टमरची तक्रार मुळात येऊच नये आणि आलीच तर ती तातडीनं सोडवली जावी असा आमचा प्रयत्न असतो. आमचे लीन स्ट्रक्चरही आम्ही चांगल्या प्रकाराने विणलेलं आहे. आम्ही ग्राहकांना काय हवं ते देण्याचा प्रयत्न करतो. पॅसेंजर, गाडी मालक आणि गाडी बनवणारा या प्रत्येकाचा सीटबाबत वेगळा दृष्टिकोन असू शकतो. हे लक्षात घेऊन सुरक्षा, आरामदायक आसन व्यवस्था यावर आम्ही सोल्युशन्स देतो. एखादा ग्राहक गरज नसताना पुशबॅकची मागणी करतो आणि त्यांना त्याची खरोखरीच गरज नाही असं लक्षात आल्यानंतर त्याऐवजी हायबॅक सीट वापरून आम्ही त्यांची कॉस्ट वाचवतो. खरं तर त्यात आमचंच नुकसान होत असतं, पण आम्ही तसा निर्णय घेतो आणि त्यामुळे आमचा समाधानी ग्राहक दीर्घकाळ टिकून राहतो. सीट्सची ही रचना करताना काही नियम कठोरपणे पाळले जातात. सीट्सच्या दोन रांगांमधील चालण्याची गॅप, प्रत्येक सीटची रुंदी, त्याची उंची, दोन सीटमधलं अंतर, वाहनात शिरताना केलेली सीटची रचना या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. आम्ही नियमांच्या चौकटीत राहून ती सेवा देतो.
सीटची डिझाईन्स, फोमची जाडी आणि आकार, फ्रेम, कम्फर्टसाठीचं पुशबॅक या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर सीट रचनेचे सुमारे पन्नास वेगवेगळे प्रकार आहेत. प्रत्येकाची गरज वेगळी असते. आम्ही ज्यांना सीट्स बनवून देतो त्यांच्याकडून फीडबॅक देखील घेत असतो. पॅसेंजर त्यांच्याकडे आपल्या प्रतिक्रिया देतच असतात. त्यानुसार कधी टू बाय टू सीट तयार केले जातात, कधी आर्मरेस्ट बसवले जातात. महिलांच्या प्रतिक्रियेवरून समोरील सीटच्या मागच्या बाजूला पर्स लटकवण्यासाठी हुकही बसवून दिले जातात. लांबच्या प्रवासाच्या गाड्या असतील तर सीट इन्क्लिनेशन हे जास्त असतं. अनेक वेगवेगळे मुद्दे यामध्ये येत असतात. Tejas यांच्या कायझेनची सर्वात मोठी स्पर्धा असते ती प्रामुख्यानं बहुराष्ट्रीय कंपन्यांशी. ज्याप्रमाणे कुठलीही वाहनं तयार झाल्यानंतर त्यांना ए आर ए आयची मान्यता लागत असते, त्याचप्रमाणे कुठल्याही नवीन सीट विकसित केल्यानंतर त्यांना सर्टिफिकेशन आवश्यक असतं. ते बहुतेक कामं ओ ई एमसाठी करतात, त्यामुळे ही लाखोंची कॉस्ट त्या माध्यमातून मोजली जाते. डिझाईन ते सर्टिफिकेशन हा प्रवास जिकरीचा आणि खर्चिक असतो. बड्या बहुराष्ट्रीय कंपन्या हा खर्च सहजपणे करू शकतात. छोट्या कंपन्यांना मात्र हे तेवढं सोपं नसतं, कारण हा प्रामुख्यानं प्रोप्रायटरी सेटअप असतो. तिथे राहून हा खर्चाचा डोलारा सांभाळणं सोपं नसतं. औद्योगिक वसाहतीत पाच ठिकाणी युनिट सांभाळत तिथले कर्मचारी, कामगार आणि अधिकाऱ्यांना सोबत घेऊन हा डोलारा सांभाळणं तर अवघडच असतं. पण Tejas हे सगळं लीलया सांभाळतात. I S O nine thousand one two thousand fifteen आणि I A T F sixteen thousand nine forty nine two thousand sixteen ही दोन्ही मानांकनं त्यांच्या व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाचीच. त्यांची पूर्तता आधीच झालेली आहे. आज घडीला अशोक लेलँड, टाटा मोटर्स आणि महिंद्रा या ओ ई एम उत्पादकांचे ते टियर वन व्हेंडर म्हणून कार्यरत आहेत. बॉडी बिल्डिंग क्षेत्रात कार्यरत देशातल्या प्रमुख ग्रुपसोबत ते काम करतात. महाराष्ट्रातील एस टी, कर्नाटकातील N W K R T C, N E K R T C आणि बँगलोर मेट्रोपॉलिटन ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन या तीनही कंपन्या, मुंबईची बेस्ट आणि पुण्यातील P M P M L या सर्व बसेसमध्ये कायझेन निर्मित सीट्स लागतात. भारतभरातील एकंदर सोळा बॉडी बिल्डिंग लोकेशन्सवर ते सीट्सचा पुरवठा करतात. Tejas या उद्योगात आले तेव्हाच्या तुलनेत आज कंपनीची वाढ पाच पटीनं झाली आहे. तेव्हा प्रामुख्यानं सीटच्या फ्रेम बनत असत. आता संपूर्ण सीट, पुशबॅकचे प्रकार वगैरे वगैरे तयार होतात. सगळ्या प्रक्रिया इनहाऊस झालेल्या आहेत. आपल्या वडिलांच्या नेतृत्वाखाली Tejas आपल्या उद्योगात कार्यरत आहेत. उद्योगातला त्यांचा अनुभव Tejas यांच्यासाठी मार्गदर्शकच आहे.
नवा क्लायंट जोडणं, नव्या ऑर्डर्स मिळवणं, प्रॉडक्ट डेव्हलपमेंट आदी गोष्टीत लक्ष घालून Tejas कंपनीला प्रगतीच्या नवनव्या शिखरावर घेऊन जात आहेत. ग्रोथ हा त्यांचा ध्यास आहे. ते सांगतात, मी माझ्या उद्योगाव्यतिरिक्त अन्य ठिकाणचा अनुभव घेतल्यामुळे, जगात अनेक ठिकाणी काम केलेलं असल्यामुळे, बाह्य जगात फिरत असल्यामुळे या क्षेत्रातील दूरदृष्टी विकसित झाली आहे. गट फिलिंग मला अनेक नवनवे मार्ग सुचवतं. आधीच्या पिढीच्या तुलनेत माझ्याकडे हे वेगळंपण आहे. अशा परिस्थितीत काही वेळेला दोन पिढ्यात मतभेदही होतात, पण हे सगळं कंपनीच्या, उद्योगाच्या भल्यासाठी असतं, त्यामुळे ते लवकर आवरतेही घेतले जातात. मी जेव्हा पुढचा विचार करतो तेव्हा या मतभेदांकडे आणि संघर्षाकडे सकारात्मकतेनं पाहतो. मी या उद्योगात येताना माझ्या वडिलांना मदत करण्याचा, त्यांच्या तब्येतीचा विचार केलेलाच होता. मी इथं येऊन वेगळे प्रयत्न केले आणि कंपनी वाढत जातीये हे दिसतंय. माझा मुलगा इथे माझ्या मदतीसाठी नव्हे तर त्याच्या आनंदासाठी आनंदानं यायला हवा, हा वडिलांचा दृष्टिकोन. त्याला यामध्ये चांगलं भविष्य दिसायला हवं आणि ते दिसायचं असेल तर आम्हाला आमचा हा उद्योग आंतरराष्ट्रीय पातळीवर त्या गुणवत्तेचा उभा राहायला हवा. त्या दृष्टीनं नवी जागा घेऊन सारी कामं एका ठिकाणी होतील असा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यात नक्कीच आम्हाला यश येईल. हा सारा व्यावहारिक डोलारा सांभाळतानाच उद्योजकानं स्वतःच्या आरोग्यावरही लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं ते मानतात आणि त्यावर कामही करतात. त्याच दृष्टीनं आव्हान म्हणून ते वयाच्या चाळीशीत स्विमिंग शिकले. गोव्यात झालेल्या आयर्नमॅन या ट्रायथलॉन स्पर्धेत स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग हा प्रयोगही त्यांनी केला. दूरगामी काम करायचं असेल तर आपण फिट आणि फाईन राहायला हवं आणि त्याचबरोबर वर्क लाईफ बॅलन्सही साधायला हवा असं ते आवर्जून सांगतात.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
ठीक आहे. आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.